मी डॉक्टर Wakadkar, प्राथमिक आरोग्य घुस अंतर्गत येणाऱ्या पूर्ण 16 गावच्या जनतेस आवाहन करतो की मागील आठवड्यात आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र येथे कोरोनाच्या तपासणी करण्यात आली. या तपासणी अंतर्गत जवळपास 20 लोकांना कोरोना बाधित असल्याचे निष्पन्न झालेले आहे. या 20 हा आकडा अमराई, तिलकनगर, ग्रामपंचायत वार्ड, विद्या टॉकीज वार्ड, रामनगर, इंदिरानगर, शेनगाव आणि नकोडा या गावातील हे रुग्ण आहेत. पण असं पाहण्यात असं येते की आता जनतेने असं वाटत आहे की कोरोना कुठेतरी समाप्त झाला, पण असं काही नाही आहे. कोरोनाची सेकंड लाट झपाट्याने वाढत असून जनतेला मी आवाहन करतो की त्यांनी कोरोनाच्या सर्व नियमाचे पालन करावे. सोशल डिस्टन्सिंग, मास्कचा वापर करणे, वारंवार हात धुणे, शक्यतो गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे. तसेच 60 वर्षावरील लोकांना व 45 वर्षावरील जनतेना मी आवाहन करतो की त्यांनी राजीव रतन इथे 15 मार्चपासून कोरोना लसीकरणाची सुरुवात झालेली आहे व त्याच ठिकाणी आपली बुकिंग करून लगेच आपल्याला लस दिली जाते. तरी जनतेने या लसीकरणाला न घाबरता सोमवार, बुधवार, गुरुवार आणि शनिवार या दिवशी येऊन 9 ते 5च्या वेळेस राजीव रतन या ठिकाणी येऊन लसीचा लाभ घ्यावा. तसेच मागील आठवड्यात आपण लॉयड्स मेडल कंपनीच्या सर्व वर्करची तपासणी केली आहे. त्या ठिकाणी जवळपास 6 ते 7 रुग्ण निघाले आहेत. उद्यापासून SCCतील सर्व कर्मचाऱ्यांची जवळपास 1000 ते 12 लोकसंख्या कर्मचाऱ्यांची तपासणी केली जाणार आहे. त्यानंतर WCLच्या येथील वर्करची तपासणी करण्यात येणार आहे. व तसेच जे सुपर स्प्रेडर आहे, दुकानदार आहेत, भाजी मार्केटवाले विकणारे आहेत, हॉटेलवाले आहेत, सामाजिक सोशल वर्करवाले आहेत, यांनीसुद्धा येऊन प्राथमिक आरोग्य घुस येथे येऊन कोरोनाची तपासणी करून घ्यावी व सोशल डिस्टन्सिंगचे पालन करावे. या वतीनं मी सर्व जनतेस आवाहन करत आहे की त्यांनी कोरोनाला गांभीर्य लक्षात घ्यावं व सर्व नियमाचे पालन करावे.